Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता: मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
उपरकर पालकमंत्र्यांवरती बिनबुडाचे आरोप नको, पुरावे द्या, अशी मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केली आहे. मालवण राजकोट पुतळा दुर्घटना प्रकरणावरून माजी आमदार परशुराम उपरकर यांनी पालकमंत्री आणि त्यांचे PA यांच्यावरती बिनबुडाचे आरोप करण्यापेक्षा पुरावे सादर करावे, अशी नाहक कोणाची बदनामी करू नये, अशी मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केली आहे. दरम्यान उपरकर यांनी आजपर्यंत आरोप किंवा चौकशीची मागणी केल्यानंतर एकतरी प्रकरण तडीस नेले का, असा सवाल देखील या ठिकाणी उपस्थित केला जातोय. याचे त्यांनी उत्तर द्यावं, असे देखील या ठिकाणी सावंत यांनी म्हटलंय. तर याबाबत सावंत यांनी आपली प्रतिक्रिया देखील मांडली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.